प्रेमात सगळं मिळतं म्हणतात, सुख, वेदना, आस, जळजळ. पण यावेळी प्रेमानं एका जीवाची किंमत घेतली आहे. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या शांत गावात झालेल्या या घटनेनं सगळ्या जिल्ह्याला हादरवलंय. तीन वर्ष एकत्र राहिलेलं प्रेम शेवटी डोक्यातल्या टणक हत्यारानं संपलं आणि या घटनेनं संगमनेर पासून राहुरीपर्यंत सगळ्यांच्याच अंगावर काटा आणला. नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि तुम्ही पाहताय the Ashwini Speak. दिनांक बारा ऑक्टोबर रविवारची सकाळ. मांडवे बुद्रुकचं छोटंसं गाव. या गावामध्ये लोक नेहमीसारखं आपलं काम करत होती, पण सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास शिवप्रभा ट्रस्टच्या परिसरामध्ये काही गावकऱ्यांना एक दृश्य दिसलं, ज्यानं सगळ्यांच्याच अंगावर काटा आणला. रक्ताच्या थारोळ्यात एक पुरुष जातीचं प्रेत पडलेलं होतं. डोकं फुटलेलं, चेहरा रक्तानं माखलेला, जणू मृत्यूनं स्वतः त्याला चोख ओळखता यावं म्हणून खून करून ठेवली होती. वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष. चेहरा ओळखता येण्याजोगा नव्हता. डोक्यावर टणक वस्तूचा जबर वार केलेला होता. गावकऱ्यांनी तात्काळ संगमनेर पोलीस स्टेशनला फोन केला आणि थोड्याच वेळात उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, उपनिरीक्षक अजय कवटे आणि त्यांच्यासोबत dog squad, fingerprint unit, forensic team घटनास्थळी तात्काळ दाखल झाले आणि सगळ्यांनीच मिळून या जागेचा पंचनामा सुरू केला. पण तो प्रसंग काही सोपा नव्हता. रक्ताचा वास हवेत दरवळत होता आणि त्या वासामध्ये एक कहाणी लपलेली होती, प्रेम, संशय आणि खुनाची. तपास सुरू झाला. त्या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. तो होता भाऊसाहेब विठ्ठल बाचकर, राहणार जांभूळबन, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. इथूनच सुरू झाली या घटनेची खरी लव्ह स्टोरी. भाऊसाहेब विवाहित होता, पण इथून सुरू झाला कथेतला सर्वात धक्कादायक भाग, कारण मागील तीन वर्षांपासून तो एका विवाहित स्त्रीसोबत राहत होता. हो, तीन वर्ष. ना घराचा विचार, ना समाजाचं बंधन. प्रेमाच्या नशेमध्ये दोघही अहिल्यानगरमध्ये एकत्र राहत होते. जयश्री काकासाहेब चव्हाण, राहणार काटे पिंपळगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असं या महिलेचं नाव. भाऊसाहेब आणि जयश्री दोघही अहिल्यानगरमध्ये एकत्र राहत होती. दोघांचं नातं प्रेमाचं होतं, पण समाजाच्या दृष्टीने मात्र गैर. पण प्रेमात कोणाला काय फरक पडतोय? तीन वर्ष एकत्र संसार केला, रोजच्या भाकरीसोबत स्वप्न वाटली. मात्र अलीकडे भाऊसाहेबच्या आयुष्यामध्ये एक वळण आलं होतं. त्याचं मन पुन्हा जुन्या संसाराकडे वळू लागलं.
पत्नी आणि मुलं त्याला आठवू लागलेली होती. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा एकच्या सुमारास भाऊसाहेब साकूर तालुका संगमनेर येथे आपल्या पत्नी आणि मुलांना भेटण्यासाठी आला. सोबत होती जयश्री चव्हाण. त्या भेटीमध्ये भाऊसाहेबनं पत्नी योगिताला सांगितलं की मला आता जयश्री सोबत राहायचं नाही, यापुढे मला आता तुझ्यासोबत आणि मुलांसोबतच राहायचंय. आणि इथंच प्रेमाचा रंगमंच रक्ताळला. हे ऐकून जयश्रीचं मन जळून निघालं. जयश्रीचा चेहरा लाल झाला, डोळ्यातून रागाचे ठिणगे उडाले. ती म्हणाली, तिनं त्याच वेळी संतापून म्हटलं, तुम्हाला माझ्यासोबत राहावं लागेल, नाहीतर मी तुम्हाला ठार मारेल. त्या धमकीनं पुढचा दिवस काय घेऊन येणार आहे याची कुणालाच कल्पना नव्हती. ती धमकी फक्त शब्द नव्हते, तो खुनाचा पहिला इशारा होता. त्याच दिवशी दुपारी भाऊसाहेब आणि जयश्री दोघंही मोटारसायकलवरून निघाले. कोणालाच माहिती नव्हतं कुठं जातायत ते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊसाहेबांचं प्रेत शिवप्रभा ट्रस्ट मांडवे बुद्रुक येथे रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं. मोबाईल गायब, जयश्री गायब. प्रेमाचं नातं आता थेट क्राईम सीन बनलं होतं. घारगाव पोलिसांनी लगेच तपासाची चक्र फिरवली. जयश्रीचा मोबाईल बंद, तिचा ठाव ठिकाणा नाही. मात्र उपनिरीक्षक अजय कवटे, सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर, अमृता नेहरकर असे पोलीस पथक तयार होते. त्यांनी तांत्रिक तपासात त्यांना तांत्रिक तपासामधून धागा लागला. जयश्रीनं तिच्या पतीला म्हणजे काकासाहेब शंकर चव्हाण याला फोन केला होता. त्याला तिनं नेवासा फाटा येथे बोलावलेलं होतं. पोलिसांनी वेळीच कारवाई करून जयश्रीला प्रवरा संगम नेवासा येथून ताब्यात घेतलं आणि तिला चौकशीसाठी बसवलं. आणि मात्र ती अखेर या चौकशी दरम्यान बोलली, हो, भाऊसाहेब माझ्यासोबत राहायला तयार नव्हता, म्हणून मी रागाच्या भरात टणक हत्यारानं त्याच्या डोक्यावर वार केला, असं तिनं पोलिसांना स्पष्ट सांगितलं. या प्रकरणाचा उलगडा अगदी दोनच दिवसांत झाला. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर सोमनाथ घारगे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलिसांनी हा तपास पूर्ण केला. जयश्रीला ताब्यात घेण्यात आलं असून भाऊसाहेबाच्या हत्येचा पुढील तपास सुरू आहे. तीन वर्षाचं प्रेम, एकत्र पाहिलेली स्वप्न, एकत्र जगलेले जीवन, पण तू आता माझा नाही हे वाक्य इतकं घातक ठरलं की एका स्त्रीनं प्रेमाचं रूप थेट हत्या केलं.
त्यामुळे ही फक्त क्राईम स्टोरी नाही, ही आपल्या समाजातल्या प्रेमाच्या विकृत समजुतीची गोष्ट आहे. आपण प्रेमाला अजूनही हक्क समजतो, माझं आहे म्हणून त्याला सोडायचं नाही. पण प्रेम म्हणजे स्वातंत्र्य, ते जबरदस्तीचं नातं नाही, ते अधिकाराचं बिल्ल नाही. जयश्रीचं प्रेम जेव्हा माझं असलंच पाहिजे या हट्टामध्ये बदललं तेव्हा ते प्रेम नव्हतं, ते आसक्तीचं व्यसन झालं. आणि भाऊसाहेब एका चुकलेल्या नात्याच्या कैदेतून बाहेर पडायचा प्रयत्न करत होता, पण त्याचा प्रयत्न जयश्रीच्या रागात संपला. मांडवे बुद्रुकचं गाव आता पुन्हा एकदा शांत झालं असेल, पण त्या शांततेच्या मागे एक गडद आरडाओरडा दडलेला आहे, प्रेमाचा, स्वामित्वाचा आणि मीच्या अहंकाराचा. आज आपण सगळे सोशल मीडियावर प्रेमाच्या पोस्ट टाकतो, फॉर एव्हर लव म्हणतो, पण प्रेमाचा अर्थ मात्र कोणी समजून घेत नाही. प्रेम म्हणजे माझं असं म्हणणं नाही, प्रेम म्हणजे तू खुश राहशील अशी प्रार्थना करणं आहे. जयश्रीच्या मनातला राग, भाऊसाहेबांच्या मनातलं अपराधीपण आणि दोघांच्या आयुष्यातली अस्थिरता या सगळ्यांनी मिळून एक जीव संपवला. या प्रकरणात न्याय मिळेल, पण हरवलेला विश्वास परत येईल का? प्रेमाच्या नावाखाली निर्माण झालेलं हे हिंसक भावविश्व आपल्या समाजाच्या मानसिकतेचा आरसा आहे. त्यामुळे प्रश्न एवढाच, आपण प्रेम करतो की मालकी ठेवतो? प्रेमाचा शेवट खुणात होत असेल तर मग आपण प्रेमात नाही, आसक्तीत जगतो आहोत. प्रेम जेव्हा बंधन बनतं तेव्हा ते नातं संपतं आणि माणूसही. म्हणून लक्षात ठेवा, प्रेमात हक्क नाही, जबाबदारी असते. स्वामित्व नाही, स्वातंत्र्य असतं. आणि प्रेमाचं प्रेमाचं खरं सौंदर्य सोडण्यात असतं, जखडण्यात नाही. तुर्तास इतकंच. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा the Ashwini speak. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.